मित्रांनो, तुम्हाला टायटलवरून तर कळलंच असेल की मी आज काय बोलणार आहे. हा माझा पहिला ब्लॉग आहे आणि ह्यावरून मी माझ्या ब्लॉगची जीवनाची सुरुवात करणार आहे. त्या जीवनाची सुरुवात कशी असणार आहे ते तुम्ही पहा. एक मिनिट द्या, फक्त एक मिनिट द्या, त्यामुळे तुम्हाला सगळं सांगेल. मला माहित आहे आजकालच्या पिढीला थांबायचं नाही त्यामुळे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ सुद्धा देणार आहे मी. चांगले दररोजचे माझे व्हिडिओ आहेत ते शॉर्ट्समध्ये देणार. एक तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ दिसणार, एक तुम्हाला लॉंग व्हिडिओ दिसणार. हा ह्या व्हिडिओच्या शेवटला तुम्हाला जे व्हिडिओ दिसणार दोन्ही. आता मी तुम्हाला सांगतो की मी आठवड्याभरामध्ये काय काय करणार आहे. पहिल्यांदा म्हणजे की मी रविवारी एक व्हिडिओ टाकणार. त्या व्हिडिओमध्ये मी एक असं नवीन आणि माझ्या आठवड्यामध्ये घडलेल्या एका चांगल्या चांगल्या गोष्टीचा मी आढावा घेणार. आणि दररोज मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकणार. शॉर्ट व्हिडिओमध्ये मी दररोज दररोज दररोजचं काम माझं एका शॉर्ट छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार. आणि त्या सगळ्या शॉर्ट व्हिडिओचं मी एक रिस्की व्हिडिओ बनवणार आणि नक्की बघा, कारण रिस्की व्हिडिओ पूर्ण शॉर्ट व्हिडिओचं एक चित्रीकरण करण्यात आलेलं आहे. हे जे सगळे व्हिडिओज आहेत ना, हे सगळे व्हिडिओज चार महिन्यापर्यंत तुम्हाला दिसतील, कारण की त्यापुढे पण मी टाकणार आहे, परंतु हे चार महिन्यापर्यंत हे रेग्युलर व्हिडिओज तुम्हाला दिसणार. त्यापुढे हे रेग्युलर दिसू शकतात, परंतु हा माझा एक गोल आहे, चार महिन्यापर्यंत बिना थांबता हा रेग्युलर व्हिडिओज टाकायचा आहे. त्या रेग्युलर व्हिडिओमध्ये कोणते व्हिडिओज येणार, शॉर्ट व्हिडिओज येणार, संडे ब्लॉग येणार आणि जे रिस्की ब्लॉग येणार, ते तुम्हाला शंभर टक्के आणि दररोज तुम्हाला बघायला भेटणार. असं रविवारचं ब्लॉग रविवारी बघायला भेटणार, रिस्की ब्लॉग तुम्हाला आठवड्यात केव्हाही बघायला भेटू शकतो. माझं एडिटिंग कंप्लीट झालं तुम्हाला केव्हाही बघू शकतो, कारण की येथे क्वांटिटी नाही क्वालिटी मॅटर्स करते पॉवर. त्यामुळे जो शॉर्ट ब्लॉग आहे का, शॉर्ट ब्लॉग हा तुम्हाला दररोज बघायला भेटणार, त्याची काही तणाव. त्यामुळं बाय बघा. आता तुम्ही फक्त आहे ना इथं होणाऱ्या एका ब्लॉगवर क्लिक करून तुम्ही शॉर्ट शिकू शकता आणि माझ्या ब्लॉगची जीवनाची तुम्ही उद्घाटन करून सुरुवात करू शकता. आणि येथे दिसणाऱ्या शॉर्ट व्हिडिओ पासून तुम्ही उद्घाटन करू शकता. दोन्हीपैकी तुम्ही दाबा, परंतु please support and I help you enjoy day. Okay, bye.